स्त्री ही कुटुंबाचा आधार असते आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे हे खाती कुटुंब सांभाळणाऱ्या कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात वेगवेगळ्या वेग परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे म्हणून आमच्या लेखी बहिणींच्या साठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येईल आपल्या शासनाने सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेख लाडकी ही योजना सुरू केली आहे मुलींच्या